नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आता मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांना त्यांनी जी शपथ ग्रहण केली होती पदभार स्वीकारण्यापूर्वी की कुणाबद्दलही द्वेष बाळगणार नाही किंवा ममत्व भाव देखील बाळगणार नाही. आता पार्थ पवार हा अमेडिया कंपनीचा 99% संचालक आहे, भागीदार आहे. आणि मग या अमेडिया कंपनीने शासनाच्या जमिनीवर डल्ला मारण्याचा जो मनसुबा रचला होता त्यापोटी त्यांनी जे काही खोटी कागदपत्र सेल डीड तयार केले, हा मोठा गुन्हा केलेला आहे. मग ज्याप्रमाणे शीतल तेजवानी गुन्हेगार आहे, ज्याप्रमाणे तहसीलदार सूर्यकांत येवले गुन्हेगार आहे, त्याप्रमाणे पार्थ पवार सुद्धा गुन्हेगार आहे, फक्त दिग्विजय पाटील नाही. हे सिद्ध झालेले केव्हा? हे अगदी जे प्रकरण ज्या वेळेला उघड केलं आलं त्याच वेळेला सिद्ध झालेलं. परंतु आज चर्चा करायचं असं कारण आहे की mumbai उच्च न्यायालयाने सरकारला विचारलेलं आहे की पार्थ पवारचं या FIR मध्ये नाव का नाही, त्याच्यावर गुन्हा का दाखल नाही, अशी विचारणा केलेली आहे. आणि मग आता मुख्यमंत्री devendrafadnavis आता ममत्व भाव बेटा पार्थवर दाखवू शकणार नाही, तसंच ajitpawar देखील दाखवू शकणार नाही. कितीही डोकं लावलं, वकिलांची कितीही मोठी फौज लावली तरी देखील आता निदान अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न करावे लागणार आहे. नेमकं काय होणार आहे या संबंधी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे पहा, शीतल तेजवानीला अटक झाली म्हणजे सगळं काही साध्य झालं असं अजिबात नव्हतं. तिने 8 डिसेंबरला म्हणजे 2 दिवसांपूर्वी पुणे सत्र न्यायालयामध्ये अटक जामिनासाठी अर्ज केला आणि ते सत्र न्यायालय काय म्हणतंय याची वाट न पाहता, ते हिअरिंगची वाट न पाहता या बाई डायरेक्ट धडकल्या mumbai हायकोर्टामध्ये, mumbai उच्च न्यायालयामध्ये. आणि मग उच्च न्यायालयाने विचारलं की तुम्हाला एवढी घाई का झालेली आहे, तुम्ही सत्र न्यायालयामध्ये अर्ज केलेला असताना इकडं का आलेला डायरेक्ट, असं म्हणून तो फेटाळला. आणि तो फेटाळताना न्यायाधीशांनी सरकारी वकिलाला, त्या शीतल तेजवानीच्या वकिलाला सगळ्यांना विचारलं की हे अमेडिया कंपनी म्हणजे ते जे काही पेपरमध्ये येत आहे आणि ते पार्थ पवारचं नाव येतंय ते हेच का, तर ते अर्थातच होच.
आणि मग त्याला त्याचं नाव का नाही असा प्रश्न विचारला. एक साधी गोष्ट आहे बघा, अमेडिया एंटरप्राइजेस LLP, त्याच्यामध्ये 99%चा भागीदार हा पार्थ पवार आहे. आणि या पार्थ पवारने म्हणे आपला 1%चा भागीदार दिग्विजय पाटील याला अधिकार पत्र दिलं. काय अधिकार पत्र दिलं की मुंडव्याची जी शासनाची जी जमीन आहे आणि जी शासनाने BSIला म्हणजे केंद्र सरकारच्या संस्थेला भाड्याने दिलेली आहे, भाडेपट्ट्याने 50 वर्षाच्या कराराने, ती आपल्याला घ्यायची आहे, त्याचं सेल डीड बनव. आणि कुलमुखत्यार ज्या आहेत शीतल तेजवानी, त्या तयार आहेत, त्यांनी सगळं केलेलं, तू जाऊन फक्त सही कर. आणि मग मुख्यमंत्री devendrafadnavis यांना ज्या वेळेला अगदी सुरुवातीला विचारण्यात आलं, पत्रकारांनी विचारलं की पार्थ पवारचं नाव का नाही, FIR दाखल केला तर त्यावेळेला मुख्यमंत्री devendrafadnavis काय म्हणाले होते की त्याच्यावर पार्थ पवारची स्वाक्षरी नाहीये, स्वाक्षरी आहे ती कोणाची, दिग्विजय पाटलाची आहे, म्हणून त्याचं नाव टाकलेलं आहे, असं म्हणून ते मोकळे झाले. आणि मग आता मुख्यमंत्र्यांचे सर्वे सर्व बॉस amitshah यांना भेटलं पाहिजे म्हणून ajitpawar दिल्लीला गेले. तिथं त्यांनी amitshahकडे विनवणी केली की माझे सुपुत्र यांनी एक पराक्रम करून ठेवलेला आहे, आता ते कसं वाचवायचं तुम्ही पहा. आणि मग amitshah इतके उदार झाले की त्यांनी devendrafadnavis यांची काय जी चर्चा करायची ती केलेली असेल, परंतु सगळे अगदी 21 किलो कागद घेऊन सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी थेट दिल्ली गाठली, amitshah यांचं कार्यालय गाठलं. अर्थात amitshah यांनी त्यांना वेळ दिली नाही, कारण amitshahना खूप काम, देशाचे ते गृहमंत्री आहेत. बाकी कसं की बाकीच्या कामांसाठी त्यांच्याकडे भरपूर वेळ आहे, म्हणजे लोटस ऑपरेशन पासून सगळा हिशोब ठेवणं वगैरे असं खूप मोठं काम त्यांच्याकडे असतं ते. आणि मग असे कागद वगैरे असे कुणाविरुद्ध आले म्हणून काही लगेच ते वेळ द्यायची असते का, तर ते त्यांनी काही ते दिलेली नाही. आणि मग हे कसं वाचवलं जात आहे, ajitpawar हे स्ट्रॅटेजिकल पार्टनर असल्यामुळं आणि त्यांच्यावर जसं eknathshindeंवर जसे व्हिडिओ बॉम्ब एका मागोमाग चालू आहेत तसं अजित पवारांवर टाकायचे नाही. कारण काय, कारण हे devendrafadnavis आणि ajitpawar यांनाच माहिती आहे, खास मैत्री आहे दोघांची. मग ज्या वेळेला हे प्रकरण अगदी चर्चेला आलं, झी 24 तास या वृत्तवाहिनीने ते समोर आणलं, माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार बोलायला लागले, अंजली दमानिया बोलायला लागले, प्रसार माध्यम बोलायला लागले, एकच प्रश्न विचारायला लागले की अमेडिया कंपनी जी जिजाई बंगल्यामध्ये रजिस्टर केली गेलेली आहे, जो जिजाई बंगला अविनाश भोसले ईडीग्रस्त फ्रेम, त्याचा तो पूर्वी होता, आता तिथं ajitpawar स्वतः राहत आहेत आणि मग त्याच ठिकाणच्या पत्त्यावर अमेडिया एंटरप्राइजेस ही कंपनी नोंदवली गेलेली आहे आणि पार्थ पवार त्याच्यामध्ये भागीदार आहेत. आणि मग एवढं मोठं सगळं उद्योग करून ठेवलेला आहे. मग हे सगळं बोलणं सुरू झालं. मग ajitpawar म्हटले काय ते मला काही माहितीच नाही, आधी म्हटले माझ्या कानावर काहीतरी आलंच होतं वगैरे असं ते बोलले. आता जिल्हाधिकारी जितेंद्र निडू त्यांच्या मागे पुढे मागे पुढे पक्षाचा कार्यक्रम असो, घरगुती कार्यक्रम असो, आता पालकमंत्री म्हणल्यानंतर हे जाणारच. ते हे विचारले का आपण डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहोत. मग या डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटकडं जे BSIनी पत्र पाठवलं होतं त्याचा विसर पडला. मग ते सूर्यकांत येवलेनी कुठे शेण खाल्लेलं हे काही बघायला वेळ मिळाला नाही म्हणे त्यांना. हे असं होऊ शकतं का? असे अनेक प्रश्न या दरम्यानच्या काळामध्ये झाले. आणि मग आता आपण बघतोय की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यवहारामध्ये जर या बड्या हस्तींच्या कुणाचा हात असला तर त्याला वाचवायचं कसं, तर हे सगळे आपले पक्षीय भेद, त्याच्यानंतर आपली विचारसरणी, राष्ट्रप्रथम, पार्टी विथ डिफरन्स वगैरे वगैरे, ते सगळं राष्ट्राला संस्कृतीचे धडे दिले पाहिजेत, समृद्ध असा नागरिक तयार झाला पाहिजे, त्या नागरिकाला कर्तव्याची जाणीव पाहिजे, त्याला हक्काची देखील जाणीव पाहिजे, मग तो कसा घडला पाहिजे, असे भाषणं जोडायचे. आणि ज्या वेळेला आपल्याला सत्तेतला मलिदा पाहिजे आणि आपण मोठ्या कष्टाने शरद पवारांना धडा शिकवण्याच्या नादामध्ये गौतम अदानीच्या बंगल्यावर मीटिंग करून कसा गेम केला शरद पवारांचा आणि एवढ्या कष्टाने आणलेले ajitpawar, एक तर आधीच त्यांना सगळे सर्टिफिकेट आपण दिले, 70,000 कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा असेल की लगेच हे घ्या तुम्ही या इकडं उपमुख्यमंत्री म्हणून, हे तुम्हाला क्लीन चिट. आता काय पार्थ बेटा अडकला काय, हे त्याला क्लीन चिट. हे असं जे सगळं चाललेलं आहे याचा अतिशय म्हणजे अतिशय रोष maharashtraमध्ये आहे. आणि म्हणून आता ज्या वेळेला उच्च न्यायालयाने स्वतःच विचारलेलं आहे त्याच्यामुळे आता पंचायत झालेली आहे. मग आता devendrafadnavis लगेच प्रसार माध्यमांशी बोलते झाले एक काही मिनिटापूर्वी की आता या प्रकरणामध्ये कुणालाही माफ केलं जाणार नाही वगैरे असं ते म्हटले. आता तुम्हाला जर माफ करायचंच नव्हतं तर आधीच सुरुवातीला झाले ना मीडिया कंपनी आणि त्याच्यामधले भागीदार का नाही केली कारवाई, याचं उत्तर काय देणार तुम्ही? याचं उत्तर नाहीये. तुम्ही समित्या समित्या समित्यांचे नाटकं केले. अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली मध्ये 9 जणांची समिती नेमली. त्याच्यामध्ये ज्यांनी काही उद्योग केला पुण्यामध्ये सगळेच मनपा आयुक्त, अमुक आयुक्त, तमुक आयुक्त, मुद्रांक शुल्क अधीक्षक वगैरे ते सगळे त्यांना चौकशी अधिकारी म्हणून नेमलं. मग त्यांनी दिलं.
त्यांना ते द्यावं लागलं. ते बावनकुळे बोलले की 42 कोटी कुठं भरायचे आहेत. नंतर ज्या वेळेला विचारलं की आपल्या अंगावर येत आहे, मग म्हणले भरायचे आहेत. मग आता तेही भरणार नाही म्हणे. आम्ही कंपनी लगेच ते आम्हाला मुदत वाढ द्या, आम्हाला मुदत वाढ द्या, अशा मुदती मागत बसले. अगदी दिग्विजय पाटलांनी जो अर्ज केला तो 10 डिसेंबर पर्यंत मुदत वाढ द्या असं म्हणजे आजपर्यंत केलेलं आहे. मग उद्या त्याला अटक झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे म्हणजे कोणाला अटक झाली पाहिजे? पार्थ पवारला देखील अटक झाली पाहिजे. ती करायची आहे का? तुमची न्यायबुद्धी आहे का जागेवर? हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून आता आता शपथेप्रमाणे करा ना की कुणाबद्दलही ममत्व भाव बाळगणार नाही. आता दाखवा, ते दाखवतील का हाच प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.